हॅलो, नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि अजून एका लॉंग फॉर्म ब्लॉगमध्ये, जो खूप दिवसानंतर आला, म्हणजे ऑलमोस्ट एका महिन्यानंतर आलेला आहे. कारण लास्ट जो मी टाकला होता ब्लॉग तुर्भेचा जनता मार्केटचा, तिथे शॉपिंग वगैरे केली होती आपण बिझनेससाठी. बिझनेस फायनली चालू झालेला आहे सक्सेसफुली, महिना ऑलमोस्ट झालेलाच आहे. पण मुद्दाहून काय अपडेट नाही दिलं, म्हटलं एक दीड महिना अजून जरा बघू दे कसं चालतंय काय चालतंय, त्याच्यानंतर अपडेट देईन. कधीतरी त्याचं पण एक व्लॉग येईल की म्हणजे जे स्टॉल चालू केलेलं आहे नाश्त्याचं, त्याच्यामध्ये काय बनतं आणि कसं बनतं ते सगळं मी एकदा दाखवेन, ट्राय करेन. पण आज विशेष असं आहे की माझी जी भाची आहे, जिला तुम्ही माझ्या पहिलेच्या खूप व्लॉग्समध्ये बघितलेलं आहे, तिचं आज नवसाचं जेवण आहे. तिला जन्मून झालेत 5 वर्ष, 4-5 वर्ष झालेत, पण आत्ता फायनली आम्ही ते जेवण ठेवलेलं आहे जिथे बोकडाचा मान वगैरे दिला जातो. तर ते सोदान फाट्यावरती जी आमची दांडदेवी आहे तिथे नवस केला होता, तर तिथेच आलेलो आहोत आम्ही. आत्ता परत चालली आहे मी मंदिराची, इथे काहीतरी सामान घ्यायचं होतं म्हणून बाहेर आली होती. तर आज काय काय बनतंय, कसं बनतंय, काय म्हणजे जेवणामध्ये काय काय असणार आहे आमच्या, मी ते तुम्हाला सगळं दाखवेन, त्यासाठी स्टे ट्यून. सो मंदिरच्या मी थोडंसं बाहेर आलेली आहे, काही वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून. आणि एक जोक आहे त्याच्यामध्ये, तर जे मंदिराच्या बाहेर जे रक्षक वगैरे असतात ना, त्यांना पण मानपान द्यायला लागतो ना. तर त्याच्यामध्ये आज मला कळलं की त्यांनी लिस्ट दिली होती ज्याच्यामध्ये नारळ, टॉवेल, टोपी जे काय लागतं ते लागतंच, ॲडिशनल एक अंडा आणि एक सिगरेट ते त्यांना चढावं पण त्याच्यामध्ये पण द्यायचं. म्हणजे मला कळत नाही देवाच्या नावाखाली काय चाललंय, कुठले असे भक्त आहेत की जे चढाव्यामध्ये असं काहीतरी मागतात वगैरे. God, these days people are so weird. So हे आहे टाकेदेवी मंदिर दानफाटा इथलं एंट्रन्स मंदिराचं, सुंदर अशा वातावरणात. आणि हा आहे old Mumbai Pune express highway, जो नेहमीच तुम्ही माझ्या व्लॉग्समध्ये बघत आलेले आहे. इकडे आपली गाडी असते आणि समोर जे गुलाबी गुलाबी दिसतंय ते आता मी घेणार आहे. That is बुटी के बाल, which I love the most. इकडे आल्यासारखं आता आपण पण एक ओटी भरूयात, जसे सगळे भरतायत. बिझनेस चालू केलाय तर काहीतरी त्याचं पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे म्हणून ब्लेसिंग्स. खण नारळ ओटी घेतलेली आहे, साडीची नाही घेतली सध्या, ती नंतर घेऊयात. ही अशी आहे 100 रुपयाची. आणि हे आमचा बोकडू, ही माझी भाची. युवी खायचंय त्याला आता, खायचंय त्याला आता.
आणि मी इथे ओटी भरताना पहिले तर देवाच्या इथे हळदी कुंकू वाहून हार घालायचा असतो आणि नंतर जे तलाव आहे तिथे आपल्याला ती ओटी भरायची आहे. सो इथे पहिले मी हळद कुंकू वाहून हार बांधून घेते.
तिथे काय एकच पाया पडला.
तुम्ही ओ मावशी, थांबा जरा.
हा वहिनी, हा बोला ना. हा.
ठेव तिथं.
अच्छा, हा अच्छा अच्छा अच्छा, हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा, नाही नाही.
तुमच्यातला राहुल ठाकूर ओळखतो कोयलचा? राहुल ठाकूर.
पोराने नातीसाठी बोलला होता.
गाव
ही मुलगी आहे, ही जाऊबाई आहे माझी.
तुम्ही वयलचे ना? रोंदे का? हा, माहिती आहे, भेटले. तुम्ही रोंदे का? हा.
पाच वेळा टेक.
सोबत आहेत का यांच्या? हो ताई, सोबत आहेत का यांच्या? नमस्कार.
हा, कोंबड्याचा कसं काय नंतर सांगा मग.
कोंबडा आहे का?
हा.
मग एक फेरी मारून आणा. हातपाय धुवा, पाणी पाजा.
हा.
हातपाय धुवा, त्याचं पाणी पाजायचं आणि इकडे आणायचा, फेरी मारता गेटवर.
कोंबड्याचं ना, तिथलं पाणी पाजून हातपाय धुवून आणतो, चालेल का?
हा हा, आतमध्ये ना आणायचा.
आतमध्ये ना, तिकडेच नाही तुझं.
इथं नाही.
हा.
हा, इथं ना अंगारा टाकायला लागते.
हा का? अंगारा मग
तर मी ते टाकणार.
ते बाहेर याल का? हा,
मीच बघत ना, मीच
हे टाकणार.
माहिती आहे.
मिकाचा जीव एवढा खालीवर होत होता की ती कोणाला घेऊनच देत नव्हती त्या बोकडाला कुठेच. त्याला पाणी बिणी टाकलं तसं बिचारीला तोंड असं वाकडं करून म्हणजे एकदम वाईट वाटत होतं तिला. पण anyways, rituals are rituals babe, काहीच नाही करू शकत.
आता
पण तिला मी खूप खूप चिडवलं होतं की हे खायचं, कारण ती म्हणजे तिला ऑलमोस्ट नॉनव्हेज लागतं.
खाते ना रोज.
तर मग असं माझी इच्छा होती की
ते काय करू, झालं का तुझं?
That is that.
तिने थोडंसं नॉनव्हेज कमी करावं वगैरे वगैरे, म्हणून मी तिला बोलत होते. पण मम्मी वगैरे मला ओरडलेली आहे, त्यामुळे असं काहीतरी तिचे थोडेफार रिॲक्शन्स कॅप्चर केलेले आहेत.
अरे का नको
आणि हे सगळ्यांचंच असतं ॲक्च्युली, की मला पण त्याला बघून नंतर इच्छा कमी झालेली, त्यामुळे हाताने जेवताना पण मी पण कमीच जेवलेली आहे.
नको ग.
बट एनिवेज, सो त्याला पहिले असं डोक्यावर आणि पायांवरती वगैरे पाणी घालायचं असतं आणि मग त्याला असं प्रदक्षिणा घालून आणायची असते, जिचा नवस आहे तिला घेऊन वगैरे. मग तिला असं समजवण्यात येत होतं की ह्याला घेऊन जायचं आणि दुसरा गोरावाला घेऊन यायचं, त्यामुळे ती थोडीशी तयार झाली होती.
हा ब्लॅक नको का?
मग त्याला पण असं हळदी कुंकू लावलेलं आहे बोकडूला आणि भावाला पण. मग प्रयत्न चालू होता की त्याला चालत न्यायचा, पण तो पण हट्टावरतीच आलेला. मग शेवटी एनी हाव उचलून घेतलेला आहे कुशीमध्ये आणि त्याला प्रदक्षिणा मारून आणलंय. ऑप्शनच नव्हता काय, कारण की ती खेचून खेचून तर जास्त नेऊ नव्हतं शकत म्हणून असं त्याला उचलून आणला, मग ठेवला आणि मग त्याची सगळी पूजा विजा झाली आणि मग त्याला घेऊन गेले कटिंग चॉपिंगला.
युविका सारखाच झालाय तो. ए उचल तू, तू उचल.
ती नाही नाहीच करत होती, बट ठीक आहे, चलो जैसे तैसे उसको मना लिया है.
ओके, सो my mistake. जे अंडा आणि हे आणायचं होतं ते हे जे आहेत रक्षक हे असतात, ते त्यांना चढवण्यासाठी ते द्यायचं असतं. मला वाटलं कुठल्या तरी माणसाला द्यायचं. अजून एक गणपती बाप्पा मोरया. भात इथे रेडी झालेला आहे, त्याला आता गाळून घ्यायचं आणि सुकवायचं. मटणाची तयारी, सगळ्यात पहिले तेल, त्याच्यानंतर खडे मसाले आणि मग कांदा. कांदा शिजल्यानंतर टोमॅटो आणि इकडे मटण साफ होतंय. ही एकाल्याची पेठ आहे ऑल्स आणि हा मटण. कांदा मस्त लाल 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 झालेला आहे. आता लाल झाल्यानंतर मस्त टोमॅटो टाकलेले आहेत, त्यांना पण छान शिजवून घ्यायचे. हा आमचा मामा, बाळा मामा, आलटून पलटून शेफ्स. पोटे संडे स्पेशल ॲज युजल खानदानी मसाला आमचा. हळद,
टाका टाका कांदा मिरची.
ही आहे कांद्याची पेस्ट.
मटन मसाला एव्हरेस्टचा, धणा पावडर, धणा पावडर एव्हरेस्ट, आणि त्याच्यानंतर थोडा पाणी थोडं थोडं करून. फायनली सगळं मटण टाकायचं आहे आता.
आत्ता त्यात पाणी वगैरे टाकून मस्त 1-1.5 तास शिजवून देणार आहेत. आत्ता वाजलेत साधारण 2, बनेपर्यंत 3 3:30 होणार आहेत जेवायला आज. आणि आता प्रचंड भूक लागलेली आहे. सो let's आता डायरेक्ट रेडी झाल्यानंतरच दाखवेन मी ताटात आले, तोपर्यंत स्टे ट्यून. आणि एक फायनल लुक. सो मागे खूप मस्त गाणी डीजे वगैरे लावतायत, लावलेले आहेत, म्हणजे खूप नाचतात वगैरे. हे आगरी कोळी वगैरे जे असतात त्यांचा उत्साह म्हणजे टॉप लेवल, नेक्स्ट लेवल. आम्ही एवढं काही केलेलं नाही आहे. तर एनिवेज फायनली सगळं झालेलं आहे. आता आम्ही इकडे निघतो, टाटा बाय बाय करतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा आणि लवकरच पुढच्या अपडेटचा म्हणजे बिझनेसचं काय चाललंय, कसं चाललंय वगैरे त्याचं अपडेट पण लवकर मिळेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.